हो, उच होणार जरा, खाली काय उभं राहिली? पाय बारकाले असल्यामुळं बरं का, पाय बारीक असल्यामुळं. एवढी वलन वर करायची गरज आहे का पण? हा, पण गरज आहे का एवढी वलन वर करायची? खाली जरा वर करायची.
पटपाटीवाले.
हे कोण आलंय? आहे. अरे, हे पोरं काय म्हणते? पाणी प्यायला नाही, साड्यातून पाणी गळत आहे. काय हे? नंदनी बघ, नंदनी, हे बघा कशी यंग ती गाडी. यंग नको गाडी, खाली उतरायचं. यंग नको हा. हा. यो बा गोविंदा, यो माणूस आहे, ते तुला खातोय. हा? आला. यो. चल सोड आता मा पाय सोड. आय. काय करते?